Smart Ahmednagar News.
Ahilyanagar जिल्ह्याचा गौरव आपल्या पद्मभूषण बाळासाहेब भारदे महाविद्यालयाचे चीफ ऑफिसर NCC Bhausaheb Shinde sir राज्यस्तरीय बहुमानासाठी निवड. शेवगाव प्रतिनिधी. Associate NCC Officer, Welfare Board, Maharashtra राज्य यांच्या वतीने दरवर्षी महाराष्ट्रातील उल्लेखनीय व उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सहाय्यक NCC अधिकाऱ्यांना राज्यस्तरीय बहुमानाने सन्मानित केले जाते. यंदा हा मानाचा कार्यक्रम कुर्ला, मुंबई येथे 14 डिसेंबर रविवार रोजी पार पडत आहे. यामध्ये राज्यभरातील अनेक NCC अधिकाऱ्यांमधून आपल्या विद्यालयाचे चीफ ऑफिसर भाऊसाहेब शिंदे यांची अत्यंत प्रतिष्ठेच्या राज्यस्तरीय बहुमानासाठी निवड झाली आहे. जिल्ह्यातील फक्त दोन NCC अधिकाऱ्यांना हा सन्मान मिळत असून त्यापैकी एक स्थान आपल्या विद्यालयाने पटकावणे ही अभिमानाची बाब आहे. दिल्ली येथील जनरल माणिक शॉ ऑडिटोरियममध्ये झालेल्या NCC अभ्यासक्रम रचना समितीमध्ये महाराष्ट्रातील प्रतिनिधी म्हणून सहभाग, नॅशनल इंटिग्रेशन कॅम्प उत्तराखंड व शिलाँग येथे नेतृत्व, मुख्यमंत्री स्कॉलरशिप अंतर्गत विविध कॅम्पमध्ये सहभागासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा, नैनिताल, केरळ, राजस्थान या राज्यातील ट्रेकिंग कॅम्पमध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांची चमकदार निवड, राष्ट्रीय स्तरावरील उपक्रमांमध्ये सातत्यपूर्ण सहभाग, विद्यार्थ्यांना सैनिकी क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी दिलेले प्रोत्साहन व मार्गदर्शन याच बहुमुखी कामगिरीच्या आधारावर त्यांची राज्यस्तरीय सन्मानासाठी निवड झाली आहे. त्याचबरोबर विकास भैया शेलार, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख व त्यांच्या संपूर्ण टीमने देखील भाऊसाहेब शिंदे सर यांचे मनापासून अभिनंदन करत त्यांच्या कार्याचा गौरव व्यक्त केला. तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी सैनिक, माजी NCC विद्यार्थी तसेच NCC कॅडेटच्या पालकांनीही त्यांच्या कामगिरीचा विशेष गौरव करत अभिमान व्यक्त केला. विद्यालयासाठी ऐतिहासिक ऐतिहासिक क्षण. हा राज्यस्तरीय सन्मानामुळे विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाऊसाहेब शिंदे सर यांच्या नेतृत्वाखाली NCC विभागाने केलेल्या कार्याची राज्यस्तरावर दखल घेतलेला हा क्षण विद्यालयासाठी ऐतिहासिक ठरला आहे.